आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोरोची येथे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्राचा नूतन जागेमध्ये वास्तुप्रवेश व सत्यनारायण महापूजा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच बुधवारपासून गुरुचरित्र चरित्र पारायण सुरुवात होणार आहे. कोरोची विवेकानंद नगर ठोंबरे ज्वेलर्सच्या मागे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्राचा नूतन जागेमध्ये वास्तुप्रवेश व सत्यनारायण महापूजा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता सर्व सेवेकरांच्या उपस्थितीत श्री स्वामी समर्थ केंद्राचा नूतन जागेमध्ये गृहप्रवेश करण्यात आला व नंतर महाआरती करून मांदियाळी करण्यात आली. तसेच बुधवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत दररोज सकाळी आठ वाजता दत्त जयंती निमित्त सामुदायिक गुरुचरित्र पारायणाचं आयोजन करण्यात आलंय. ज्या सेवेकरी भाविकांना गुरुचरित्र पारायण सेवेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी केंद्रात येऊन आपली नावे नोंदवावीत असे आवाहन श्री स्वामी समर्थ केंद्र शाखा कोरोची यांच्या वतीने करण्यात आलंय.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.